निलेश नाही आहो.
एवढे आगाऊ पोर आहे. तुम्हाला थोडीशी झलक दाखवली मी दोन एक मिनिटाची.
मी मोबाईल पाहतो.
हे बा बनलाय पप्पा.
नमस्कार तुमचं स्वागत आहे. नमस्कार तुमचं स्वागत आहे. नमस्कार तुमचं स्वागत आहे.
माझा परम बज ग बज ग बज ग, एवढं नको स्वागत स्वागत करू, घे खा.
मी मी लालो.
हो ठीक आहे, राहू दे. हाय हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त असून आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल, हो ना पमा? चला आता माझे सगळे कामं आवरले. बघा माझा अवतार अजून कसा आहे, अजून मी साधे केस पण विंचरलेले नाही किंवा टिकली वगैरे काहीच झालेलं नाही आहे. तर आता सगळे कामं आवरले. परम काय खातोय? परम
ठीक.
स्टिक. परमला खायचं होतं आज पाकिट. आज आहे संडे, सुट्टी असल्यामुळे शिवायचं पण चाललेलं की मला काहीतरी दुकानातून आणायचं आहे. मग शिवाय पण वरती बसलेला आहे आणि तोही खातोय आणि खाली परमही खातोय. तर चला मग आजचा संडे स्पेशल व्लॉग नक्की बघा, स्किप करू नका. तसंही मुलांना नाही बाहेरचं खाऊ द्यायचं नसतंच आणि मीही जास्त खाऊ देत नाही. कधीतरी ते पाकिटं आणतात आणि जर कोणी पाहुणे वगैरे आले तर मग खूपच नाटकं असतात, दुकानाचं आणायचं आहे, पाकिट आणायचं आहे, तर त्याच्यामुळे ठीक आहे. चला माझं संडे बघूया काय बनवायचं स्वयंपाक काय नाही. आता विचारते आहो ना, आहो नक्की मला नॉनव्हेजच सांगतील. एक तर अंडे बनव, एक तर चिकन बनव. संडे म्हटला की त्यांना तेच असतं, अंडे आणि चिकन. चिकन तर जास्त आवडतच नाही त्यांना, पण कधीतरी म्हणतात की चिकनचं काहीतरी बनव असं. तर बघूया आता त्यांना करते कॉल आणि मी थोडासा माझा अवतार आवरून घेते जरा नीट होते. तुम तुम्ही म्हणालीचा काय अवतार, हिला बघून झोप येते. <laughs> ठीक आहे चला आता बडबड बंद करते आणि करते काहीतरी स्वयंपाक. मी तुम्हाला बोललेली की आज आहे संडे, स्वयंपाक बाकी आहे. आहो काय सांगतील बघू. तर नेहमीप्रमाणे त्यांनी सांगितलं मला अंड्याची भुर्जी बनवायला, की जी मी आता बनवते. मग आता आहे अंड्याची भुर्जी आणि येता येता घेऊन आले ते पाव. आता हे पाव मला करायचे फ्राय. मी म्हटलेली की पहिले अवतार नीट करते, जरा तयारी करते, पण झालं काय ते लगेच आले. लगेच आल्यामुळे त्यांना लागलेली आता भूक. मग ते म्हटले की पहिले मला खायला बनव. मग त्यामुळे मी आता थोडं बटर टाकते आणि मस्त असे पाव त्यांना फ्राय करून देते आणि मग बसतो आम्ही जेवायला. जर तुम्हाला पण आवडत असेल भुर्जी पाव तर नक्की कमेंट करा की आवडते असं, आणि या नक्की खायला. बघू चला आता घेते मी पहिले बनवून. झालं काय, मी तुम्हाला म्हटलेले की पोरांना विचारते मी कसं झालं काय, पण मी गेले विसरून, कारण आले होते पाहुणे, मग त्याच्यात मी ब्लॉग घ्यायचाच विसरून गेली. म्हणजे दुपारनंतर आता डायरेक्ट किती वाजत आलेत घड्याळात, आठ, आणि तेही मी आता मला आठ वाजले आत्ता मी स्वयंपाकाला लागली. इकडे बघा, इकडे टाकल्या शेवगा, तिकडे आता लावते भात आणि इकडे घेतली आहे कणिक मळण्यासाठी. अजून स्वयंपाक बाकी माझा आज. मग मी म्हटलं की खूप सारा टाइम होऊन जाईल, ब्लॉगच नाही बनणार आणि पुन्हा यांना वाटेल की ही म्हटलेली ब्लॉग दाखवते आणि राहून गेला असं. तर मग चला आता मी पटापट स्वयंपाक करून घेते. बाकी ती घामट चेहरा झालेला आहे, एवढी खिडकी उघडी आहे, दरवाजा उघडा आहे, तरी पण घाम खूप येतोय. अजून तर पोळ्या करायच्या आहे, पोळ्या करताना किती डेंजर घाम येईल. आता बघा इकडे लावते भात. मी रोज भात उशिरा लावते, पण आज आहे ना खूप टाइम होऊन गेला आहे, आठ वाजून गेले. आहो कधी पण येतील घरी जेवणासाठी, पुन्हा म्हणतील की अजून आवरलं नाही तुझा स्वयंपाक, त्याच्यामुळे बघा किती घाम आलेला दिसतोय चेहऱ्यावर. तर चला मग ब्लॉग असाच कंटिन्यू करा, मी पटापट पोळ्या टाकून घेते आणि तुमच्याशी भेटते. एक सेकंद, इकडे पोरं काय करताय तुम्हाला दाखवते. काय रे, काय चाललंय, काय चाललंय? आ मम्मी पप्पा बनू? कोण मम्मी पप्पा बनायचंय? कोणाला मम्मी पप्पा बनायचंय?
दादाला मला
तू कोण बनणार आहे?
मम्मी
आणि शिवा शिवाय कोण बनणार आहे?
पप्पा
किती आगाऊ पोर आहे, मम्मी पप्पा बनू म्हणे. असं कधी खेळणं बघितलंय का मम्मी पप्पा बनू?
ये मार मार पहिले मार.
काय करावं या पोरांना, खरंच लय डेंजर माणसं आहे माझ्या घरामध्ये. चला आता आहे ना पहिले मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. चला पटापट आवरते, आठ वाजले. फायनली झाला माझा स्वयंपाक. हे बघा आता हा किचन साफ करायचा आहे, भाजी झाली, भात झाला, अवतार बघू शकताय माझा. बापरे इतका घाम येतोय ना. आता थोडंसं हा थांब बबडे आली, आता थोडंसं फॅन खाली जाते. खूप सारा घाम आलेला आहे. आणि तिकडे आवरत होती, तिकडे बघा पोरांचा अवतार पा, घराचा अवतार पा. काय यार हे पोरांचं घर म्हटल्यावर आहे ना करणं खरं आवरणं खरंच कठीण आहे.
एवढा पाऊस झालाय पण गरम होणं काही कमी होत नाही. असं वाटतं ना हा एसी हॉलमध्ये नाही किचनमध्येच पाहिजे होता, एवढं गरम होत आहे. हो रे बेटा, आली दोन सेकंद. चला मी पहिले पाहून येते परमचं काय, मग भेटते तुम्हाला, दोनच मिनिटात भेटते. मी आता स्वयंपाक करत होते आणि तिकडून आले तर या मुलांचे एवढे येडेचाळे चाललेले, काही खेळतात ते पोरं. मला खरंच इतका हसू येत होता, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते की हे मुलं काय खेळतात. एक सेकंद ना, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. परम, तू कोणाचा टी शर्ट घातला? परम, तू कोणाचा घातलाय? मम्मी बनली तू?
ए किरण, किरण बिल काढ, मला जायचंय, पटकन बिल काढ. मी मोबाईल पाहतो वर.
हे बा बनलाय पप्पा
बिल काढलं का किरण?
अरे हा बनलाय मम्मी.
काय यार, तू आता बिल नाही काढलं किरण.
तू कोण बनलाय रे? पप्पा. पप्पांचा टी शर्ट घालून हा बनलाय निलेश पाटील.
ए किरण, दिलं का बिल? दाखव, हा काढून दे. या बिल काढून मी चालू का?
आणि हे बघा हा बनलाय मम्मी. तू काय बनलाय रे?
मम्मी. ए किरण, किरण जेवायला वाढ, चल जेवायला आण.
तू कोण बनला?
हा जेवायला आण पटापट.
ए ओ किरण पाटील, इकडे बघा, तुम्ही काय करताय?
Thank you. आंबा आणलाय, आंबा आण.
अगो बाई, अगो बाई. ए आता आता तुमचे तुझे पप्पा, ए तुमचे पप्पा मम्मी कसे भांडता?
जरा आंबा काय सगळं खाऊन टाकला किरण तू आंबा. काय रे तू असं करतो, असं करतो, काय हो किरण? हा? काय किरण? असं करते?
थांब आता, आता किरण पाटील बोलेल.
किरण पाटील बोल. मी बनव. आता किरण पाटील काय करते तू? मला का रागवती? हा? किरण पाटील वाटलंच काय तुम्हाला किरण पाटील?
एवढे आगाऊ आहे. एकाने घातलाय पप्पांचा, एकाने घातलाय मम्मीचा.
काय गाडी घेणार? मला बोलतो मी चालले कामाला, बाय बाय.
परम ए, थांब थांब, मम्मीचं दाखवते. ओ ओ मॅडम, इकडे बघा तुम्ही, तुम्ही कोण आहे?
खरे किरण, बाय बाय.
शिवाय एक मिनिट थांब.
करून टाकतील.
ओ निलेश पाटील थांबा, आता किरण पाटीलांना बोलू द्या. काय ओ तुम्ही ब्लॉग स्टार्टिंग करा. ओ किरण पाटील ब्लॉग स्टार्टिंग करा ना.
किरण पाटील ब्लॉग स्टार्टिंग करा.
कशी करते मम्मी, कशी करते?
नमस्कार, ब्लॉग स्टार्टिंग करा. गाडी घेऊन देईल
हा मम्मी कशी करते?
नाही असं. नमस्कार, तुमचं स्वागत आहे. नमस्कार, कधी पप्पा दिसत नाही, पप्पा पण मी पप्पा आहे, मी दिसतोय. हा? काय तुला गाडी घेऊन देतो. काय रे, कोण आहे मी? निलेश नाही आहो.
हा
आणि दर बंदूक काय बोलायचं मला?
हा, काय बोलायचं मला?
आहो. परम परम काय म्हणायचं?
जरा लाईट.
मम्मी काय म्हणते पप्पांना?
आहो.
काय म्हणते रे?
आहो आहो.
एवढे आगाऊ पोर आहे. तुम्हाला थोडीशी झलक दाखवली मी दोन एक मिनिटाची.
दहा मिनिटं झाले होते.
केव्हाच इतकं वात्रटपणा खेळता येते म्हणजे जसं आम्ही दोघं एकमेकांशी बोलत असतो ना घरात, तसं त्यांचं चाललेलं होतं.
टोकन जर लाईट
तुम्ही काय करताय रे आता?
बिल बनवतोय. हे पाय आले माझे कम्प्युटर मध्ये तोंड करते.
बिल?
पाठी काय नुसती.
ओय तुम्ही कोण आहे हो? किरण पाटील आहे का तुम्ही? तुम्ही किरण पाटील आहे?
किरण पाटील
कपाटातून काढले आमच्या दोघांची टी शर्ट्स काढले, घालून घेतले आणि आपण हे बनवू, आपण ते बनवू.
उभा रे, उभा. अरे उभा रे, अरे इथं.
खरंच पोरं इतके आगाऊ असतात ना, कधी काय डोकं लावतील.
मम्मी मला काही किरण माझी किरण
अरे पडेल तो शिवाय.
माझी किरण बाजू.
काय बोलला परम?
चढे.
परम इकडे ये.
बंदूक कुठे आहे? बंदूक
मला बंदूक द्या ना. परम काय बोलला? काय करू का?
काय परम
थांब थांब. हा परम इकडे काय करू बोलला तू? काय करू?
थांब, उभा रे, मी तुला कलर देतो. थांब, मी उभा रे.
चला मी आता आवरून घेते.
मम्मी थांब, लास्ट बोल पाहतो का?
मी पोरांचं आहे ना. एक हे पोरगा, हे पोरगा इथे येडे.
माझ्याकडे बोललं काय बाबा?
परम पादली. ए परमला ना सगळ्यांनी परमला नाव ठेवा, परम पादली. हो रे परम, परम पादला ना तू?
मला आता वाटतंय किरण पाडली, सॉरी किरण पाडली. हा किरण आहे.
हट गाणेडा परम येतो. एवढा घाम आलाय बापरे, केस बघा पूर्ण ओले झालेले. आणि खरं उशीर आहे ना मला ह्या मुलांमुळे पण झालेला आहे. बघितलं ना तुम्ही आत्ताच व्हिडिओमध्ये की कसे खेळत होते हे आगाऊ. आता पण पाच शर्ट काय रे परम, तो शर्ट काय करतोय तू घेऊन? हा तुला मम्मी बनायचंय. आणि बाई इकडे काय चाललंय यांचं?
ए मम्मी तू का पाडलं ग?
मी नाही पाडलं, त्याचं त्याचं पडलंय ते.
तिथं तिथं पडलंय.
हे केस तितके ओले झालेले ना, बापरे भयंकर गरम होते मला. आता थोडी फॅन खाली बसते, फ्रेश होते आणि मग ओटा आवरते. आणि हा ह्या मुलांचं बोलत होते मी, इतके आगाऊ आहे म्हणजे काय नाही कारनामे करतील. माझ्याही डोक्यात नव्हतं आलं की ते मम्मी म्हणजे परम मम्मी बनेल आणि हा पप्पा बनेल. खरंच भयंकर पोर आहेत माझे. का रे पमा? पमा हा का बरं शर्ट आणला तू? दे माझ्या माझ्या दे. मग कोणाच्या आहे? तू कोण बनणार आहे?
काका मी काय बनवलं?
काय बनवलं? ओ बापले, हे काय अश
सरकार ना यार,
परम आहे ना. आणि बाई आमचं एक हुशार कार्टून घर बनवतंय, याच्याने घर राहणार आहे का
मी बनवलं होतं सर.
काय? पोरं आहे ना अत्रावे शपथ कधी. चला जाऊ दे, पोरांचं चालूच राहील. आता मी जाते, पहिले किचन आवरून घेते, मग फ्रेश होते. जर तोपर्यंत आहो आले तर जेवायला बसतो, नाही आले तर पुन्हा भेटते.
यार
ब्लॉग
कंटिन्यू करा. ओ काका, आता काय बनायचं?
आणि कंटिन्यू करा.
ओ काका,
सरक ना
चला परम बोललाच आहे कंटिन्यू करा, तर मग कंटिन्यू करा. फायनली आवरले माझे सगळे कामं आणि बघितलंच तुम्ही की माझे पोरं किती सारे आगाऊ आहेत, कधी काय बनतील भरोसा नाही.
मम्मी. मम्मी ऐक ना मम्मी, असं वाटतं अशी कटिंग केली ना, असं वाटते वरती केस खाली टाकलाय.
ओ आणि आजचा ब्लॉग आहे ना तो थोडा जुना आहे. काय रे बोला, काय बोलायचं? <laughs> तर जुना आहे त्यामुळे तुम्हाला वाटेल की आज सॅटर्डे आणि ही संडे बोलते,
Apply apply करा आणि क्लिक बाय बाय see you.
तर त्याच्यामुळे तुम्हाला तो ब्लॉग सॅटर्डेला बघायला भेटतोय, पण मी संडे बोललेली आहे कारण आजचा ब्लॉग जुना आहे. आणि परम अरे दोन मिनटं मला बोलू दे ना, काय म्हणणं आहे तुझं? दोन सेकंद थांब, दोन सेकंद बबडी, दोन सेकंद. कुठे वरती यायचंय का? इकडे यायचंय माझ्याजवळ? चल ये, चल तिकडून ये ना. हे बघा कुठून चढतोय पा, तिकडून ये ना.
सूर्यवंशी
तर बघितले तुम्ही माझे कार्टून किती आगाऊ आहेत, अजिबात शांतता नाही जीवाला.
तुला वाटलंच होतं.
एक बनत पप्पा, एक बनत मम्मी.
मम्मी मम्मी उतरून गेली अंगातून, पप्पा आहे अंगात.
हा बोला, हा, तू दिसत नाही, बोल काय बोलायचंय. मी बनलो होतो मम्मी.
मम्मी
Mommy,
हा आमचा ब्लॉग कंटिन्यू करा.
आणि करा आणि क्लिक bye bye see you.
Mummy इकडे दाखव ना एक मिनिट.
बोला रे पटपट, काय म्हणणं आहे परम?
आणि टाकते करा आणि करा.
हा तू बोल रे आता, तू पण दिसतोय, बोल.
ऐक ना, हे पप्पांचे एक डायलॉग बोलणार आहे, सांगू?
Bye see you.
याचा ना खरंच काही गेमच नाही आहे.
ऐक ना, हे पप्पा नुसते हेच काम,
मला काय बोलायचं? मला गेम आठवला.
बोल.
पप्पा नुसते एक काम करतात. चला इकडे या, चला उचला या पोराला, चला घेऊन जा तिकडे कंपनीत.
तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
मला काय बोलायचंय?
आणि हा शिवाय म्हटलाय
मला मला गेम
हां, तर मग आज रात्री जमलं तर आठ वाजता लाईव्ह जाऊ असं.
शिवाय काय म्हटला?
हां, तर मग आज रात्री आठ वाजता या. आणि पहिला ब्लॉग आहे ना सगळा जुना होता आणि आता मी फक्त ब्लॉग एंडिंग शूट केला आहे, त्याच्यामुळे आज रात्री आठ वाजता बोललेली आहे. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परम दोन मिनटं. हां ठीक आहे, दिसलं त्यांना, टीप दिसले तुझे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला आणि सबस्क्राईब करा.
आणि blah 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 bye.
Bye, good night.
Bye. आणि blah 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 bye. Good night.